नमस्कार, मी विदर्भ शेवगा शेतकरी Vijay Dhoke आपलं सर स्वागत करतो. मागील तीन दिवसापासून ढगाळ वातावरण व मागील एक दोन दिवसात झालेला पाऊस, त्यानंतर नायट्रोजनचे प्रमाण वाढून ढगाळ वातावरण असल्यामुळे प्लॉटची सुंदर अशी वाढ होत आहे. आणि डिऱ्यासुद्धा आता एक नंबर टाकणं चालू आहे हे अशा पद्धतीनं. आणि बऱ्याच ठिकाणी फुलगळचं प्रमाणसुद्धा झालेलं आहे. जिथं फुलाचं रूपांतर झालं होतं, डिरीचं रूपांतर फुलात सेटिंगला येणार अशा ठिकाणी आता हे असे गळ झालेले आहे, कळ्या गळालेल्या आहेत भरपूर अशा. आणि हे होतेच शेवग्यात, काही केलं तरी ढगाळ वातावरण जरी झालं थोडं तरी फुल गळणं चालू होतेच. इथे तर आम्हाला एक जवळपास परवाच्या दिवशी तास दीड तास पाऊस झाला जोरदार, त्यामुळे फुल गळालंच. नवीन शेवगा शेतकऱ्यांचा बेसल डोस भरायचा असेल तर आता व्यवस्थित आहे वेळ, भरून घेणे पटकन. बेसल डोस भरून स्प्रे काढून घेणे पटपट.